सोशल मीडियावरती बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ धक्कादायक असतात तर काही व्हिडिओ कौतुकास्पद असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. वेळ ही रात्रीची आहे. बस काही पॅसेंजरला घेऊन जात आहे, तर एका मुलीचा स्टॉप आल्यानंतर ती उतरण्याचा प्रयत्न करायला पुढे येत असते. त्यानंतर बस बसचे ब्रेक लागताच ती मुलगी दरवाजातून खाली पडली असती, परंतु कंडक्टरने तिला कसं वाचवलेलं आहे तुम्ही इथं बघू शकता. कारण की बसचे दरवाजे हे उघडे असल्यामुळे ती त्या दरवाजातून खाली पडण्याची शक्यता होती, परंतु कंडक्टरने तिला कशा प्रकारे वाचवलेलं आहे तुम्ही इथं आता बघितलं असेल. खाली पडून मुलीला दुखापत झाली असती. अनेक लोकांनी या कंडक्टरचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आयुष्यातला खरा हिरो हा कंडक्टर आहे अशा कमेंट्स भरपूर लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.